आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातल्या बाजारात यंदा देखील कापसाचे बाजारभाव दबावातच राहण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे सरकारनं कापसाचा हमीभाव वाढवलाय. लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 8,110 रुपये केला, तर मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 7,710 रुपये केला. खुल्या बाजारातले बाजारभाव यंदा हमीभावाच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळं हमीभावानं कापूस विकणं हा एक फायदेशीर पर्याय शेतकऱ्यांसाठी ठरू शकतो. आता यंदा बाजारातील परिस्थिती पाहता जास्त कापूस खरेदी करावा लागू शकतो हे गृहीत धरून सीसीआयने देखील तयारी केली आहे. शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी नोंदणी करणं तसंच प्रत्यक्ष कापूस विक्री करणं सोपं जावं यासाठी सीसीआयनं प्रक्रिया ऑनलाईन केली आहे. त्यासाठी kapus kisaan app देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच काय, तर सीसीआय यंदा कापूस खरेदी करण्याची प्रक्रिया सुलभ करण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कापूस बाजारामध्ये नेमक्या घडामोडी काय चालू आहे. आता अमेरिकेनं जिथून सुरुवात केली ती अमेरिकेनं आणि नुकतंच आपल्या भारत सरकारनं कापसावरचं 11% आयात शुल्क काढलंय. अमेरिकेनं भारताच्या कापडावरती 50% आयात शुल्क लावलंय. चायना, व्हिएतनाम, बांगलादेश आणि पाकिस्तान या देशांवरचं आयात शुल्क आपल्यापेक्षा किमान 20 ते 30% कमी आहे. म्हणजेच भारतातून अमेरिकेच्या बाजारामध्ये कापडाची निर्यात करणं अवघड होणार आहे. मग अमेरिकेला निर्यात करणं का महत्वाचं आहे? कारण भारतातून जेवढी कापडाची निर्यात होते त्यापैकी तब्बल 35% निर्यात एकट्या अमेरिकेला होत असते. त्यामुळं अमेरिकेच्या या निर्णयाचा फार मोठा फटका भारतातून होणाऱ्या कापड निर्यातीवर बसणार आहे. म्हणजेच अमेरिकेसारखं मोठं मार्केट जर हातून जात असेल तर साहजिकच देशामध्ये कापसाचा वापर कमी होण्याची भीती आहे आणि त्याचा थेट परिणाम आपल्या कापसाच्या दरावर देखील होण्याची शक्यता आहे. आता उद्योगांची मागणी लक्षात घेऊन आपल्या केंद्र सरकारनं कापसाच्या आयातीवरचं 11% शुल्क काढून टाकलंय. आता या सगळ्या घडामोडींचा जो एकंदरीत परिणाम आहे तो आपल्या देशातल्या बाजारावर दिसून येतोय. आता सध्या शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येत नाही, परंतु सप्टेंबरच्या शेवटीपासून उत्तर भारतातला कापूस बाजारामध्ये येऊ शकतो आणि ऑक्टोबरपासून महाराष्ट्र असेल, गुजरात असेल या राज्यांमधला देखील कापूस बाजारामध्ये येऊ शकतो. आता सध्या ऑफ सीझन आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा कापूस विक्रीसाठी येत नाही. सध्या सीसीआय आणि ज्या उद्योगांकडे कापूस आहे त्यांच्याच कापसाची खरेदी विक्री सुरू आहे. सीसीआयच्या कापसाचे दर देखील आपल्याला 1000 ते 1400 रुपयांच्या दरम्यान कमी झालेले दिसून येत आहेत. एकंदरीतच बाजारावरती सध्या दबाव आहे. आता जेव्हा नवीन हंगामात आपला शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येणार आहे तेव्हा हा दबाव वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच कापसाचे बाजारभाव हमीभावाच्या आसपास देखील पोहोचतील की नाही याची शक्यता कमीच आहे. म्हणजेच जेव्हा आपले शेतकरी कापूस विकतात ऑक्टोबरपासून ते मार्चपर्यंत या काळामध्ये बाजारभावावरती विशेष दबाव राहू शकतो अशी शक्यता आतापासून व्यक्त केली जाते. आता या काळामध्ये शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सीसीआय पुढे येत आहे. सीसीआयने सांगितलं की शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग करू नये किंवा कुठलाही दबावात येऊन आपल्या विक्रीचा निर्णय घेऊ नये. सीसीआय जेवढा कापूस शेतकरी सीसीआयला विकतील त्या सगळ्या कापसांची खरेदी करेल. म्हणजेच काय, यंदा जेवढा कापूस शेतकरी सीसीआयला देतील त्या संपूर्ण कापसाची खरेदी हमीभावाने सीसीआय करणार आहे. आता सीसीआयच्या कापूस खरेदीतली सगळी मोठी अडचण येते ते म्हणजे एकतर शेतकऱ्यांची नोंदणी प्रक्रिया आणि त्यानंतर पुन्हा प्रत्यक्ष कापूस विक्रीची प्रक्रिया. शेतकऱ्यांना अनेक दिवस या प्रक्रियेमध्येच वेळ घालावा लागतो, अनेकदा नोंदणी होत नाही, कागदपत्रांची प्रक्रिया एकदा एकंदरीतच किचकट असते.
यातून पर्याय काढण्यासाठी सीसीआयनं यंदा ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे. kapus kisaan app या ॲपच्या माध्यमातून यंदा शेतकऱ्यांची नोंदणी आणि कापसाच्या विक्रीसाठी प्रत्यक्ष लॉटचं बुकिंग शेतकऱ्याला करता येणार आहे. हे ॲप प्ले स्टोअरवरती 30 ऑगस्ट पासून उपलब्ध होणार आहे. म्हणजे 30 ऑगस्टला शेतकरी हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकतात. या ॲपमध्ये शेतकऱ्याला आपला अद्ययावत सातबारा जो आहे त्या सातबाराच्या आधारावरती आपला कापूस विक्रीसाठी आपल्या लॉटचं बुकिंग करता येईल. म्हणजे शेतकऱ्यांना जो लॉट बुक केलाय त्या लॉटच्या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या खरेदी केंद्रावरती आपण कापूस विक्रीसाठीचा लॉट बुक केलाय त्या खरेदी केंद्रावर शेतकरी कापूस विकू शकतो. म्हणजे पहिल्यासारखं पहिल्यांदा कापूस नेला, परत आणला, कारण त्या दिवशी खरेदी प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही, असं यंदा होणार नाहीये. शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी 1 सप्टेंबर पासून ते 30 सप्टेंबर पर्यंत मुदत देण्यात आली आहे. म्हणजे संपूर्ण एक महिना आहे. या एक महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या कापूस विक्रीसाठी नोंदणी करायची आहे. त्या नोंदणीसाठी जे काही कागदपत्र लागतील ते त्या ॲपमध्ये दिलेले असतील. आता जेव्हा हे ॲप 30 ऑगस्टला उपलब्ध होईल तेव्हा त्या ॲपमध्ये नेमकी नोंदणी प्रक्रिया कशी केली जाणार आहे, लॉट कसा बुक करायचा त्याची माहिती आम्ही तुम्हाला देणारच आहोत. परंतु आता व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हाच आहे की आता जी काही ई पीक पाहणी सुरू आहे त्या ई पीक पाहणीच्या माध्यमातून आपल्या सातबारावरती कापूस पिकाचा जर आपण कापूस पीक लावला असेल, आपल्याला जर तो CCI ला द्यायचा असेल, ई पीक पाहणीच्या माध्यमातून आपल्याला आपल्या सातबारावरती कापूस पिकाची नोंद करणं आवश्यक आहे. जर आपल्या सातबारावरती कापूस पिकाची नोंद नसेल तर आपल्याला CCI ला कापूस विक्री करता येणार नाही, हे महत्वाचं आहे. आता ई पीक पाहणीची मुदत दिली आहे 15 सप्टेंबर पर्यंत. आता ई पीक पाहणीमध्ये अनेक अडचणी आहेत, त्यावर आपण काल व्हिडिओ बनवलेला आहे. प्रशासनानं सांगितलं की आम्ही ज्या काही अडचणी आहेत, तांत्रिक अडचणी आहेत, त्याच अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतोय आणि 100% ई पीक पाहणी होईल असं आश्वासन प्रशासनानं दिलेलं आहे. आता ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे, कारण सातबारावर नोंद झाल्याशिवाय आपल्याला कापसाची विक्री हमीभावानं CCI ला करता येणार नाहीये. आता हे 2-3 महत्वाचे मुद्दे होते की एकतर CCI ला कापूस विक्री करणं यंदा ऑनलाईन होणार आहे, म्हणजे नोंदणी ऑनलाईन आहे आणि लॉट बुकिंग सुद्धा ऑनलाईन आहे. तसंच CCI यंदा जेवढा कापूस शेतकरी CCI ला विकणार ते सगळा संपूर्ण खरेदी करणार आहे, त्यासाठी खरेदी केंद्र देखील वाढवलं जाईल असं देखील सांगितलं जात आहे. आता यामध्ये एक अडचणीचा मुद्दा येतो तो म्हणजे ओलाव्याची अडचण. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की CCI ला जर आपल्याला कापूस द्यायचा असेल तर ओलाव्याची अट आहे 12%. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या कालावधीमध्ये एकतर या कालावधीमध्ये काही वेळा पाऊस पडत असतो किंवा नुकताच कापूस फुटत वेचणीसाठी येत असतो, त्या कालावधीमध्ये कापसामध्ये ओलावा जास्त असतो. या 2 महिन्यांमध्ये 12% ओलाव्याची जी अट आहे या अटीमध्ये किंवा या निकषामध्ये बसणारा कापूस खूपच कमी प्रमाणात उपलब्ध असतो. त्यामुळे CCI जे काही 12% ओलाव्याची अट आहे ती 15% वाढवावी अशी मागणी आता शेतकरी आणि अभ्यासक करतायत. जर समजा CCI ला ऑक्टोबर महिन्यामध्ये कापसाची खरेदी करायची असेल, आता खरेदी सुरू करतील, परंतु जर प्रत्यक्ष खरंच खरेदी करायची असेल तर 12% अट 15% वाढवणं खूपच गरजेचं आहे. त्याशिवाय या 2 महिन्यांमध्ये CCI ला कापूस मिळणार नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण एकतर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण अनुभव घेतो की बऱ्याचदा पाऊस पडत असतो, थंडी असते, दव पडत असतं. नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये अनेकदा हीच अडचण असते. त्या कालावधीमध्ये कापसामध्ये ओलाव्याचं प्रमाण कमी असतं. कापूस वाळवायचा किंवा सुकवायचा जरी म्हटलं तर ती परिस्थिती दिसून येत नाही, कारण ढगाळ हवामान बराच वेळा असतं, पाऊस देखील पडत असतो. तर या अडचणीमध्ये CCI शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कापूस खरेदी करताना जे काही ओलाव्याची अट आहे ते 12% पासून 15% वाढवावे. असं केलं तरच सीसीआय जे काही उद्दिष्ट ठेवतं त्याला प्रत्यक्ष काही अर्थ येईल. अन्यथा दरवर्षीप्रमाणे जर सीसीआय म्हणतंय की आम्ही वेळेत खरेदी सुरू केली परंतु शेतकऱ्यांचा कापूस आला नाही, आमच्या निकषात आलेला कापूस बसला नाही, त्यामुळे खरेदी झाला नाही, असं सीसीआय यंदा देखील म्हणू शकतं. त्यामुळे जर खरंच खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची ही अडचण समजून घ्यावी. शेतकऱ्यांची ही अडचण अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती नैसर्गिक आहे, कारण जेव्हा कापूस वेचणीला पहिल्या किंवा दोन वेचण्यांमध्ये येतो त्याची गुणवत्ता ही त्या प्रमाणामध्ये नसते. शेतकऱ्यांना कापूस वाळवून ठेवावा लागतो. हा कापूस शेतकरी साठवून देखील ठेवू शकत नाही, कारण हा ओला असल्यामुळं आणि बाहेर सुकवण्यासाठी काही पर्याय नसल्यामुळं जर साठवून ठेवला तर तो काळा पडण्याची, त्याची गुणवत्ता पिवळा पडण्याची, त्याची गुणवत्ता कमी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं सीसीआयनं केवळ आम्ही ऑनलाईन नोंदणी करतोय, आम्ही ऑनलाईन लॉट बुकिंग करतोय, आम्ही नोंदणीची प्रक्रिया सुलभ करतोय, शेतकरी देतील तेवढा कापूस आम्ही खरेदी करू, परंतु प्रत्यक्षात नियम आणि अटी लावून कमीच कापूस खरेदी करायचा यंदा हे सोंग सीसीआयनं करता कामा नये. याची फार मोठी किंमत आपल्या शेतकऱ्यांना मोजावी लागू शकते. तुम्हाला काय वाटतं, सीसीआयनं आपल्या निकषामध्ये बदल करणं आवश्यक आहे का, किंवा या व्यतिरिक्त सीसीआयकडून आपली काय अपेक्षा आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.